Swami Samarth. Welcome to my channel. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या आयुष्यात कोणते बदल घडतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय शिवशंकर, नमामि शंकर, शिवशंकर शंभू. जय गिरजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरावर आणि आयुष्यावर कोणते परिणाम होतात याची माहिती जाणून घेणार आहोत. देवशयनी एकादशीपासून चतुर्मासाला सुरुवात झालेली आहे. या चतुर्मासात ब्रह्मांडाचे पालन करते भगवान विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यानंतर चतुर्मास संपेपर्यंत विश्वाचा कारभार भगवान भोलेनाथ सांभाळतात. चतुर्मासातील श्रावण महिना भगवान शिव शंकरांना समर्पित आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्यात विशेष महत्त्व आहे. यंदा श्रावण महिन्याला सुरुवात होईल शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 पासून आणि हा पवित्र महिना 23 ऑगस्ट 2025 रोजी संपणार आहे. श्रावण महिन्यात महादेवांना प्रिय असलेल्या वस्तूंना शिवलिंगावर भक्तिभावाने अर्पण केल्या जातात. यातीलच एक अतिशय महत्त्वाची वस्तू म्हणजे बेलपत्र. जेव्हा जेव्हा महादेवाची पूजा केली जाते तेव्हा बेलपत्र अर्थात बेलाचे पानाला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. परंतु तुम्हाला माहिती आहे का की बेलपत्र केवळ महादेवाला संतुष्ट करण्यासाठीच वापरले जात नाही, तर शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र जर आपण खाल्ले तर त्याचे अनेक फायदे आपल्या परिणाम व आयुष्यावर होतात, आरोग्यावर होतात. कारण जेव्हा आपण बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करतो तेव्हा बेलपत्र नुसते बेलपत्र राहत नाही, तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद रूपी प्रसाद बनतो. हे बेलपत्र आपण खाल्ले तर आपल्या शरीरातील अनेक दोष नष्ट होतात, आपले रक्त शुद्ध होते आणि आपल्या शरीरात जर कोणते रोग असतील तर ते देखील कमी होतात. म्हणूनच तुम्हाला जर कोणत्याही समस्या असतील, जसे की नोकरी मिळत नाही, विवाह जुळत नाही, स्वतःचे घर बनवत नाही, संतान सुख नाही, घरातील व्यसनी व्यक्तीचं व्यसन सुटत नसेल, घरात आजारी व्यक्ती बरी होत नसेल, तर या सर्व समस्यातून बाहेर पडण्यासाठी येत्या श्रावण महिन्यात रोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करा आणि ते बेलपत्र रोज प्रसाद म्हणून अवश्य खा.
असे मानले जाते की जर श्रावण महिनाभर तुम्ही रोज शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले आणि ते बेलपत्र तुम्ही रोज ग्रहण केले तर वैवाहिक जीवनात आनंद मिळतो, मोठ्या आजारांपासून मुक्ती मिळते, न्यायालयीन प्रकरणांमध्ये दिलासा मिळतो, निपुत्रकांनी मुलांचे सुख मिळते. महादेवांना बेलपत्र का प्रिय आहे याविषयी पुराणात एक कथा आहे. सर्वांना माहिती आहे की माता पार्वतीने शंकराला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, कठोर तपश्चर्या केली, अनेक प्रकारचे उपवास केले. एके दिवशी महादेव जंगलात बेलाच्या झाडाखाली बसून तपश्चर्या करत असताना देवी पार्वती शिवाची पूजा करण्यासाठी तिथे आल्या, पण पूजेचे साहित्य सोबत आणायला विसरल्या. मग त्यांनी बेलाच्या झाडाच्या गळून पडलेल्या पानांची शिवाची आराधना सुरू केली. यावर भगवान शिव खूप प्रसन्न झाले. देवी पार्वतीने स्वतः भगवान शंकराची बेलाच्या पानांनी पूजा केली होती, म्हणूनच बेलाची पाने शिवाला खूप प्रिय आहेत. आता महादेवांना बेलपत्र का अर्पण केले जाते तर शिवपुराणानुसार समुद्रमंथनातून जी 14 रत्न बाहेर पडली त्यात विष देखील होते. या विषामुळे पृथ्वीवर सर्व प्राण्यांना जीवन संकटात आले होते. अखेर सृष्टीच्या हितासाठी आणि प्राणीमात्राच्या रक्षणासाठी भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले, पण त्यामुळे भगवान शंकराच्या शरीराचे तापमान वाढू लागले. विषाच्या प्रभावाने त्यांचा कंठ निळा पडला. यामुळे ऋषीमुनींच्या सल्ल्याने देवी देवतांना भगवान शंकराला बेलाची पानं खायला दिली आणि थंड पाणी देखील दिले. यामुळे विषाचा प्रभाव कमी झाला. तेव्हापासून भगवान शंकराला बेलाची पानं अर्पण प्रथा सुरू झालेली आहे. धार्मिक ग्रंथामध्ये भगवान शंकराने बेलाचे पान अर्पण करण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत. त्यानुसार भगवान शंकराने 3 पेक्षा कमी पान असलेले बेलपत्र कधीही अर्पण करू नये. कापलेली, फाटलेली, खंडित बेलपत्र भगवान शंकरांना अर्पण करू नये. कोणतीही खंडित वस्तू महादेवांना अर्पण केली जात नाही, कारण जेव्हा महादेवांनी गणपतीचे शिर खंडित केले होते तेव्हापासून त्यांनी संकल्प केला होता की कुणीही त्यांना खंडित वस्तू अर्पण करू नये. म्हणूनच भगवान शंकरांना नारळ न फोडता अर्पण करता, म्हणजेच अखंड नारळ अर्पण करताना तसेच अखंड तांदूळ अर्पण करतात. बेलाचं पान भगवान शंकरांना अर्पण केल्यामुळे महादेवाला लवकर प्रसन्न होतात. जरी असे असेल तरी बेलाचे पान कधी तोडावे या देखील नियम सांगण्यात आलेले आहे.
लिंग पुराणानुसार चतुर्दशी, नवमी, अमावस्या, अष्टमी आणि सोमवारी बेलपत्री चुकूनही तोडू नये. तसेच सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर देखील बेलपत्र तोडण्यास मना आहे. याबरोबरच सोमवार हा भगवान शंकरांचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी बेलपत्र तोडल्यास भगवान शिव नाराज होतात असे मानले जाते. बेलपत्र इतके पवित्र असते की एखादा शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र दुसऱ्या दिवशी धुवून पुन्हा शिवलिंगावर अर्पण करता येते. कारण बरीच तीर्थस्थान अशी आहेत की जिथे शिवलिंग स्थापित आहेत, परंतु शिवालयाच्या जवळपास बेलाचे झाड नाही. त्यामुळे शिवाची पूजा करण्यासाठी रोजच्या रोज बेलपत्र उपलब्ध होत नाहीत. अशा वेळीच एक बेलपत्र उपलब्ध असेल तर ते स्वच्छ धुवून 6 महिने वापरले जाते किंवा बेलपत्राची पुडी देखील वापरता जाते. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचे देखील काही नियम आहेत. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना प्रत्येक पानावर चंदनाने ओम लिहून त्यावर अत्तर शिंपडावे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि बेलपत्राचा जो गुळगुळीत पृष्ठभाग असतो तो शिवलिंगावर ठेवून बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. प्रत्येक वेळी बेलाचे पान अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. बेलपत्र अर्पण केल्याशिवाय शिवलिंग एका तांब्यात शीतल जल अर्पण करावे. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तिन्ही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बिल्वपत्रात असल्याची मान्यता आहे. शिवपूजनात बिल्वपत्राचा वापर करणाऱ्याला शंकराची विशेष कृपा प्राप्त होते अशी भावनिक श्रद्धा आहे. बेलपत्र आरोग्याच्या दृष्टीनेही अतिशय महत्त्वाचे आहे. शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीराला अद्भुत फायदे होतात. बेलाच्या पानाचा काढा दम्याच्या रुग्णांसाठी खूप प्रभावी आहे. दररोज नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी या काढ्याचे सेवन केल्याने दम्याची समस्या कमी होण्यास मदत होते. तुम्हाला जर बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर बेलपत्र खावी. बेलाच्या पानामध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे पचनक्रियाही सुधारते. अपचनासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. बेलाची पाने रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. बेलपत्राला थोडेसे मीठ आणि मिरपूड लावल्याने चघळल्याने ते आतड्यांमधून विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते.
ताप आल्यानंतर बेलाची पाने एक ग्लास पाण्यामध्ये उकळा आणि अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या. चहाप्रमाणे प्या, याने तुम्हाला आराम वाटेल. बेलाच्या पानांचा रस प्यायल्याने शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात. त्यामुळे हृदय निरोगी राहते. त्वचेवरील ॲलर्जी, पुरळ आणि जखमांवर बेलाच्या पानांचा लेप लावल्यास त्वचेच्या आजारांपासून आराम मिळतो. बेलाचे पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. बेलाची पाने चघळल्याने हिरड्यांमधून रक्त येणे आणि तोंडाला दुर्गंधी येणे यासारख्या तोंडाच्या समस्यांपासून आराम मिळते. बेलाचे पाने पोट साफ करण्याचे काम करतात. यामुळे पचनतंत्र मजबूत होते. बेलाचे पान खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. जर हिवाळ्यात सांधेदुखीची समस्या वाढत असेल तुम्हाला तर बेलाची पाने गरम करून वेदना असलेल्या ठिकाणी बांधा. या उपायामुळे काही दिवसातच वेदना कमी होण्यास मदत होईल. मात्र गरोदर महिलांनी या स्तनपान देणाऱ्या महिलांनी बेलाची पाने खाण्यापूर्वी डॉक्टरांना सल्ला अवश्य घ्यावा. श्रावण महिन्यात भगवान शंकराची भक्ती केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जीवनात सुख समृद्धी येते आणि महादेवाला विशेष आशीर्वाद लाभतो. असे म्हटले जाते की शिवाला त्रिदल बेल आवडतो. म्हणजे जो आपले सत्व, रज आणि तम हे तीनही गुण शिवाला अर्पण करून समर्पण बुद्धीने भगवत कार्य करतो त्याच्यावर भगवान शिवशंकर संतुष्ट होतात. हिंदू धर्मात भगवान शंकराला अर्थात महादेवाला दया आणि करुणेचा देव म्हणून देखील ओळखले जाते. जो भक्त भक्तिभावाने भगवान शंकराची आराधना करतो, श्रद्धा आणि शुद्ध मनाने पूजा करतो, त्याला निश्चित चांगलं फळ मिळतं. म्हणूनच येणाऱ्या श्रावण महिन्यात भक्तीने आणि श्रद्धेने महादेवाची पूजा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.